Varenium cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. देवगडात पर्यटनासाठी नऊ डिसेंबरला पुणे येथील संकल्प सैनिक अकॅडमीची सहल गेली होती. यात समुद्रात गेलेल्या पाच विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली होती. मात्र या दुर्घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झालाय. याचाच आढावा घेतलाय आमचे देवगड करस्पॉन्डंट नागेश दुखंडे यांनी.
नऊ डिसेंबर देवगड येथे दुर्घटनेस जबाबदार कोण? बेलगाम तरुणाई की त्यांचा निष्काळजीपणा की अपुरी येथील सुरक्षा व्यवस्था? नऊ डिसेंबर रोजी देवगड पर्यटनासाठी पुणे येथील संकल्प एक सैनिक अकॅडमीची सहल आली असता या समुद्रामध्ये गेलेल्या सहापैकी पाच विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला होता व ही दुर्घटना घडली होती. अशा घटना घडल्या की पहिला प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे त्या जागेमधील सुरक्षा व्यवस्था. साहजिकच सर्व स्तरावरून अशा येथील प्रशासनास जबाबदार धरले जाते आणि येथून प्रशासनास सुरक्षा देण्यास कुठे कमी पडते त्यावर सर्वच माध्यमावर चर्चा सुरू होते. येथेही काही त्रुटी आढळून आल्या आहेत. देवगड नगरपंचायतीतर्फे जीवरक्षकांना पगार दिला जातो. एवढा खर्च करून नाही आपत्ती व्यवस्थापन सक्षम नाही आहे. या ठिकाणी नगरपंचायतीच्या एक सफाई कर्मचारीही उपस्थित असतो, मात्र तोही या दुर्घटनेच्या वेळी उपस्थित नव्हता. तो कोठे होता असे प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. मात्र आपत्ती आल्यावर ही रंगीत तालीम काहीच उपयोगाची नसते याचा प्रत्यय नऊ तारीखला घडलेल्या घटनेवरून आला आहे. व्यक्ती बुडाल्यावर पोलीस यंत्रणा हजर झाली. बुडालेल्या व्यक्तींना वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. सागरी पोलिसांची एकच नौका यावेळी देवगड समुद्रात बेपत्ता व्यक्तींचा शोध घेत होती. <clears throat> देवगडमधील मच्छीमार, ग्रामस्थ यांनीच आपत्ती व्यवस्थापनाचे काम केले. सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी आहेत, त्यात सुधारणा करणे गरजेचे आहे, जेणेकरून अशा घटना घडल्यास हानी होता नाही. पण पूर्णपणे अशा घटनेस प्रशासनास जबाबदार धरणे योग्य ठरेल का? म्हणजे ही सैनिक अकॅडमी आहे, जेथे शिस्तीला मोठे स्थान आहे. या संस्थेच्या शिक्षकांनी मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या नाहीत का? विद्यार्थ्यांच्या संख्येप्रमाणे शिक्षकांची संख्या कमी होती का? त्यांचा विद्यार्थ्यांच्या कृतींवर पुरेसा लक्ष नव्हता का? या घटनेवरून विद्यार्थी बेलगाम असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या अकॅडमीच्या प्रशासनावर प्रश्न उपस्थित होत आहेत. Nagesh Dukande, Kokansad live, Devgad.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.